नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवघरामध्ये पाण्याने भरलेला एक तांब्या कसा आणि कुठे भरून ठेवावा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, बऱ्यापैकी जण हे आपल्या देवघरामध्ये पाण्याचा तांब्या भरून ठेवत असतात. तो का भरून ठेवतात, त्यामुळे काय होतं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर बघा, तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत असेल, मी देवघरामध्ये स्वामींच्या अगदी समोर असा पितळेचा तांब्या पाण्याने भरून ठेवत असते. तर हा आपण का भरून ठेवतो? तर बघा, बरेच जण असा तांब्या किंवा असा पाणी भरलेला ग्लास देवघरामध्ये ठेवत असतील, पण बऱ्यापैकी जणांना हे माहिती नसतं की हे का ठेवावं. तर आपण जी गोष्ट करत असतो त्यामागील जर आपल्याला कारण माहिती असेल तर आपण आणखी लक्ष देऊन आणि महत्त्वाने ते काम करत असतो आणि त्यासोबतच अगदी मन लावून आपण ते काम करत असतो. जर आपल्याला एखाद्या व्यक्तीने सांगितलं तर म्हणूनच आपण ते काम करतो असं नाही. आपल्याला जर त्याच्या मागील जे काही कारण आहे तर ते जर आपल्याला माहिती असेल तर आपण अगदी मन लावून ते काम करत असतो. तर त्यामुळे असा एक तांब्या किंवा बरेच जण ग्लाससुद्धा ठेवत असतात. मी सुद्धा देवघरामध्ये समोर स्वामींच्या पादुकांच्या बाजूलासुद्धा एक पितळेचा छोटा ग्लास भरून ठेवत असते आणि असा पितळेचा तांब्या मी असा स्वामींच्या समोर भरून ठेवत असते. तर हा तांब्या आपण आपल्या देवघरामध्ये का भरून ठेवायचा असतो याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला किंवा तुम्हाला जर ही गोष्ट करण्याची इच्छा झाली तर तुम्ही करा. तर अशा प्रकारचा तांब्या आपल्याला आपल्या जवळपास जिथे कुठे भांड्यांचे दुकान असतील तर त्या ठिकाणात आरामात मिळून जाईल किंवा मग जिथे कुठे तुम्हाला देवाचं सामान मिळत असेल, देवांचं सामग्रीचं जिथे दुकान असेल त्या ठिकाणी तुम्ही जाऊन बघा, तिथे तुम्हाला नक्की असा तांब्या मिळेल. बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतंच. देवघराशिवाय आपलं घर हे अपूर्णच मानलं जातं. देवघरामुळेच आपल्या घराला शोभा येत असते. देवघर जर आपल्या घरामध्ये नसेल तर आपलं घर कधीही पूर्ण होत नसतं.
आपण जर नवीन घर घेतो तर त्यावेळेससुद्धा आपण आपलं देवघर बनवून घेत असतो किंवा आपण जर अगदी भाड्याच्या खोलीमध्ये राहत असू तरीसुद्धा आपण आपलं देवघर हे घेतच असतो. देवघर हा आपल्या घराचा महत्त्वाचा भाग असतो. आपल्या घरामध्ये आपण देवघर हे स्थापन करत असतो, ते आपलं स्थान असतं. आपण आपल्या देवघरातील देवांना आणि देवघरातील इतर वस्तूंना अतिशय महत्त्व देत असतो. प्रत्येक गोष्ट जी आपण आपल्या देवघरामध्ये ठेवतो, जसे बघा आपण गायवासराची मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवतो तर त्यामागेसुद्धा काही कारण असतं. त्यासोबतच आपण कवड्यासुद्धा देवघरामध्ये ठेवतो, ते लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. लक्ष्मीला कवड्या अतिशय प्रिय असतात म्हणून त्या आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो. त्यासोबतच उतरंड जी असते तीसुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये किंवा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही यासाठी. त्याचप्रमाणे कासव हे सुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो, गजलक्ष्मी. त्याचप्रमाणे आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा करत असतो, त्यांची काळजी घेत असतो, रोज आपण त्यांची सेवा करतो, त्यांची देवपूजा करतो. त्याचप्रमाणे असा एक पाण्याने भरलेला तांब्यासुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो. बघा, आपल्या देवघरामध्ये हा पाण्याने भरलेला तांब्या स्थापित करण्यासाठी सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. तर आपण अशा प्रकारचा पाण्याने भरलेला तांब्या देवघरामध्ये का ठेवत असतो, त्यामागे सुद्धा काहीतरी कारण असेल. त्यामागचं कारण जर आपल्याला माहिती असेल तर आपण ती सेवा नियमितपणे आणि मन लावून करत असतो. तर आता असा हा पाण्याने भरलेला तांब्या आपल्या देवघरामध्ये का ठेवायचा असतो हे आपण जाणून घेऊया. तर बघा, हा तांब्या आपण देवघरामध्ये का ठेवायचा असतो, तर पाण्यामध्ये खेचून घेण्याची ताकद असते. आपल्याला माहितीच आहे पाण्याचा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे. यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन. आपलं मनसुद्धा अतिशय चंचल असतं, ते कधीच स्थिर नाही राहत. एका वेळी आपल्या मनामध्ये दोन किंवा दोनपेक्षा अधिक बऱ्याच वेळा विचार चालू असतात. आपण बऱ्याच गोष्टींचा एकाच वेळी विचार करत असतो. म्हणजे असं कधी होत नाही की आपलं मन स्थिर राहील आणि आपण एकाच गोष्टीचा विचार करू. बऱ्याचदा असं होतं, भरपूर अशा गोष्टींचा विचार एकदाच आपल्या मनामध्ये येतो. प्रत्येकाचंच मन हे अतिशय चंचल असतं. एखाद्या मिनिटाला काही वेगळा विचार आपल्या मनामध्ये येतो तर दुसऱ्या मिनिटाला काही वेगळा विचार आपण करत असतो. आपल्या मनातील जे काही वाईट विचार असतील ते घालवण्यासाठी, आपलं मन स्थिर व्हावं यासाठी, यासोबतच आपल्या मनातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी या पाण्याचा आपल्याला मोठ्या प्रमाणात उपयोग होत असतो. तर बघा, ज्यावेळेस आपण हा पाण्याने भरलेला तांब्या देवाजवळ ठेवत असतो किंवा एखादा ग्लास तुम्ही ठेवत असता, तर त्यावेळेस आपण देवांसमोर बसून जी काही सेवा करतो, पूजा अर्चा करतो, मंत्र जाप करतो, तर त्यावेळेस काय होतं, आपल्या मनातील जी काही निगेटिव्हिटी असते ती त्या पाण्यामध्ये खेचली जाते आणि आपण जी काही सेवा पूजा अर्चा करत असतो ती ती फलदायी ठरते. आपल्या पूजेमध्ये किंवा आपल्या सेवेमध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे येत नाहीत, वास्तुदोष लागत नाही. आपल्या घरातील वास्तुदोष खेचून घेण्याची सुद्धा या पाण्यामध्ये ताकद असते.
बघा, ज्याप्रमाणे आपण पूजेच्या आधी दिवा लावून घेत असतो, म्हणजे कुठलीही पूजा आपण ही दिव्याच्या साक्षीनेच करत असतो, अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपण आपल्या पूजेची सुरुवात करत असतो. तर या दिव्याच्या साक्षीने जे पण काही आपण मंत्र स्तोत्र म्हणत असतो, पूजापाठ करत असतो, त्याची साक्ष हे अग्निदेवता आणि आपण हे तांब्यात भरलेलं पाणी असतं. बघा, हे पाणी नकारात्मकता शोषून घेतं, म्हणजेच याचा अर्थ असा नाही की हे पाणी खराब होणार नाही. सकारात्मकता या पाण्यामध्ये निर्माण झालेली असते. या पाण्यामध्ये खूप ताकद असते, सकारात्मकता या पाण्यामध्ये निर्माण झालेली असते. तर आता हा तांब्या कसा भरून ठेवायचा हे आपण बघणार आहोत. तर आता सर्वात आधी बघा, याच्यामध्ये जे आपण पाणी भरून ठेवतो ते आपल्याला रोज बदलायचे असते. म्हणजे आज आपली देवपूजा झाली, देवपूजेच्या वेळेस आपण असा एक पाण्याचा तांब्या देवघरामध्ये भरून ठेवला, तर त्यानंतर परत दुसऱ्या दिवशी तो आपल्याला दुसऱ्या स्वच्छ पाण्याने भरून ठेवायचा असतो. सोबतच बघा, याच्यामध्ये आपल्याला प्यायचंच पाणी टाकायचं आहे. मी तरी माझ्या देवघरामध्ये जो शंख आहे त्यासोबतच जो पाण्याचा छोटा ग्लास भरलेला असतो आणि हा पितळीचा तांब्या असतो, तर याच्यामध्ये मी प्यायचंच पाणी टाकत असते, जेणेकरून याच्यामधलं पाणी आपल्याला दुसऱ्या दिवशी तीर्थ म्हणून घ्यायचं असतं. तर म्हणून याच्यामध्ये मी प्यायचंच पाणी टाकत असते. तर आपणसुद्धा याच्यामध्ये प्यायचंच पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपण घरातील सर्वजण आणि आपण स्वतः हे तीर्थ म्हणून घेऊ शकू. तर दुसऱ्या दिवशी या तांब्यातील जे पाणी असतं ते आपण स्वतः आणि घरातील इतरांना देखील आपण हे तीर्थ म्हणून द्यायचं असतं. आणि उरलेलं जे काही पाणी असतं ते आपण एखाद्या फुलाच्या साहाय्याने घरातील चारही बाजूंना शिंपडायचे असते. आता हे पाणी चारही बाजूला शिंपडल्यानंतर उरलेलं जर काही पाणी असेल तर ते आपण तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला अर्पण करून द्यायचं. आणि सोबतच घराच्या चारही बाजूंना जेव्हा आपण पाणी शिंपडत असतो त्यावेळेस टॉयलेट आणि बाथरूम सोडून इतर सर्व ठिकाणी आपण हे पाणी शिंपडायचे आहे. त्यानंतर हा जो काही रिकामा झालेला तांब्या असतो तो आपल्याला परत स्वच्छ पाण्याने दुसऱ्या दिवशी परत भरून ठेवायचा असतो. बघा, या पाण्यामध्ये खूप सकारात्मकता असते, त्यामुळं तुमच्या घरात जर छोटे मुलं चिडचिड करत असतील किंवा मोठे व्यक्ती कोणी असेल तर अशा व्यक्तींना तुम्ही हे तांब्यातील पाणी तीर्थ म्हणून नक्की प्यायला द्या. त्यांच्यामध्ये तुम्हाला बदल घडून आलेला नक्की दिसेल. त्या मुलांचा चिडचिडपणा कुठेतरी तुम्हाला शांत झालेला दिसेल. समजा तुमच्या घरात जर तुम्ही एकट्याच राहत असाल आणि जर हे तांब्यामध्ये भरलेलं पाणी तुम्ही घेतल्यानंतरसुद्धा थोडं फार जास्त उरत असेल तर तरीसुद्धा तुम्ही घरामध्ये सर्वीकडे शिंपडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उरलेलं पाणी झाडांना अर्पण करून द्यायचं आहे. फक्त तुळस सोडून इतर कुठल्याही झाडांना आपण हे पाणी अर्पण करू शकतो.
तर तुम्हाला कळालं असेल की हे पाणी आपल्याला घरातील सर्वांना आणि आपण स्वतःसुद्धा तीर्थ म्हणून घ्यायचं आहे आणि घरातसुद्धा सर्व कोपऱ्यांना शिंपडायचे आहे. आणि त्यानंतर जे काही पाणी उरत असेल ते तुम्ही इतर झाडांना अर्पण करायचे आहे. आणि तांब्या भरून ठेवतो त्यावेळेस त्याच्यावरती असं छोटं झाकण आपल्याला नक्की ठेवायचं आहे. ते पाणी आपल्याला उघडं ठेवायचं नाही. बघा, ज्यावेळेस आपण दुकानात किंवा एखाद्या पूजा सामग्रीच्या दुकानामध्ये जर हे तांब्या घेत असू तर त्यामध्ये अशा प्रकारचं झाकण नक्की मिळतं. तर ते तुम्ही त्याच्यासोबत नक्की घ्या आणि त्याच्यावरतीच आपल्याला ते झाकण ठेवायचं असतं. बघा, आपण हा पाण्याने भरलेला तांब्या दिवसभर देवाजवळ ठेवत असतो, त्यामुळं त्याच्यामध्ये साहजिकच आहे थोडीफार धूळ वगैरे किंवा किडे वगैरे पडू नये यासाठी आपण त्याच्यावरती हे अशा प्रकारचं झाकण आपल्याला ठेवायचं आहे. तर बघा, तांब्याच्या तांब्याला खूप महत्त्व असतं. माझ्याकडं सुरुवातीपासूनच पितळेचाच तांब्या होता, त्यामुळं मी पितळेचाच ठेवत असते. किंवा मग तुमची इच्छा असेल तर तुम्ही चांदीचासुद्धा घेऊ शकता. चांदीचासुद्धा पाण्याने भरलेला तांब्या बरेच जण देवघरामध्ये ठेवत असतात. पण आपण हे लक्षात ठेवायचे आहे की या तांब्यामध्ये भरलेले जे पाणी आहे ते आपल्याला रोजच्या रोज ज्यावेळेस आपण देवपूजा करत असतो, देवघरामध्ये जर तुम्ही ग्लास भरून ठेवत असाल रोज नव्याने, तर तशाच पद्धतीने आपल्याला हा तांब्यासुद्धा भरून ठेवायचा आहे. या तांब्यात भरलेलं पाणी आपल्याला असंच 8-8 दिवस जसं आपण ठेवायचं नाही, रोजच्या रोज याच्यामधलं पाणी आपल्याला बदलायचं आहे. बघा, आपल्या आयुष्यातील जे काही निगेटिव्हिटी असते ते हे पाणी शोषून घेत असतं. त्यासोबतच आपल्यावर किंवा आपल्या घरावर जे काही संकट येत असतील ते सुद्धा हे पाणी शोषून घेत असतं. त्यासोबतच आपल्या घरात जर काही नकारात्मक गोष्टी असतील तर त्यासुद्धा या पाण्याने घालवण्यास मदत होते. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण हा पाण्याने भरलेला तांब्या देवघरामध्ये नक्की कुठे ठेवायचा. बघा, आपण देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करत असतो. तर आपल्यापैकी बरेच जण आता पौर्णिमेला मंगल कलशाची स्थापना करत असतील किंवा बरेच जण जे आधीपासून ज्यांना माहिती आहे ते मंगल कलशाची स्थापना करत असतात. तर आपल्याला माहिती आहे की मंगल कलश हा आपण देवघरामध्ये नेहमी देवांच्या उजव्या बाजूला ठेवतो, म्हणजे पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या डाव्या बाजूला. तर हा पाण्याने भरलेला जो तांब्या आहे तो आपल्याला देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा असतो. बघा, तुमच्यापैकी बरेच जण हे देवघरामध्ये अशा प्रकारे पाणी भरून नक्कीच ठेवत असतील, पण जे नसतील ठेवत त्यांनीसुद्धा अशा प्रकारे एक छोटा तांब्या देवघरामध्ये देवांच्या डाव्या बाजूला, म्हणजेच देवांच्या डाव्या बाजूला हा तांब्या आपल्याला भरून ठेवायचा आहे. बरेचसे लोक असा तांब्या देवघरामध्ये नक्कीच भरून ठेवतात आणि जे नसतील करत त्यांनीसुद्धा अशा प्रकारचा एक छोटा तांब्या देवघरामध्ये नक्की भरून ठेवा. बघा, आपल्या देवघरातील हा एक महत्त्वाचा भाग आहे. ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती, तर हे तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी.